हिंदी सिनेमा विश्वातील दिग्गज अभिनेते Manoj Kumar यांनी एकापेक्षा एक सिनेमे बॉलिवूडला देत चाहत्यांचं नेहमीच मनोरंजन केलं. आज Manoj Kumar यांचं निधन झालं. Manoj Kumar यांच्या काही सिनेमांनी बॉक्स ऑफिसवर बक्कळ कमाई देखील केली. आज जाणून घेऊया ते हे कुठले सिनेमा होते. तुम्हाला माहित आहेत का Manoj Kumar यांचे गाजलेले पाच सिनेमे ज्यांनी रेकॉर्ड ब्रेक कमाई केली आहे? जाणून घेऊयात. अभिनेते Manoj Kumar यांनी दस नंबरी हा सिनेमा एकोणीसशे शहात्तर मध्ये प्रदर्शित केला. सिनेमात Manoj Kumar यांच्यासोबत अभिनेत्री हेमा मालिनी आणि दिवंगत अभिनेते अमरीश पुरी यांनी देखील मुख्य भूमिका साकारली होती. सिनेमाने भारतात चौदा लाख एकाहत्तर कोटींची कमाई केली आहे. दुसरा चित्रपट होता क्रांती. क्रांती सिनेमाने देखील चाहत्यांचं भरभरून मनोरंजन केलं. हा सिनेमा एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये प्रदर्शित झाला होता. या सिनेमात Manoj Kumar यांच्यासोबत दिलीप कुमार, शशी कुमार, शत्रुघ्न सिन्हा, हेमा मालिनी आणि परमवीर बॉबी यांनी मुख्य भूमिका साकारली होती. तसा पाहायला गेलं तर हा सिनेमा तीन लाख कोटी रुपयांच्या बजेटमध्ये तयार करण्यात आला होता. या सिनेमाने भारतात दहा कोटी तर जगभरात सोळा कोटींची कमाई केली होती. एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये प्रदर्शित झालेला Manoj Kumar यांच्या roti kapda makan सिनेमाने देखील बॉक्स ऑफिसवर बक्कळ कमाई केली. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली प्रदर्शित झालेल्या सिनेमाला त्या वर्षातही ऑल टाइम ब्लॉकबस्टर सिनेमा म्हणून घोषित करण्यात आलं. या सिनेमाने भारतात पाच लाख पंचवीस कोटींची कमाई केली होती. यानंतरचा चौथा चित्रपट होता Purab Aur Pashchim. या सिनेमाने चाहत्यांचं भरभरून मनोरंजन केलं. या सिनेमाने चौदा कोटी पन्नास लाख रुपयांची कमाई केली. एकोणीसशे सत्तर मध्ये हा सिनेमा प्रदर्शित झाला. या सिनेमाला स्वतः Manoj Kumar यांनी दिग्दर्शित केलं होतं. या सिनेमात अभिनेत्री सायरा बानो मुख्य भूमिकेत होती. एकोणीसशे सदुसष्ट साली प्रदर्शित झालेला उपकार सिनेमाने देखील चाहत्यांचं मनोरंजन केलं. सिनेमात आशा पारेख, प्रेम चोप्रा यांनी मुख्य भूमिका साकारली. या सिनेमाने भारतात तीन लाख पन्नास कोटींची कमाई केली होती. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या Navshakti यूट्यूब पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.